आणि ज्यांना वाटतंय की आमच्यासारख्यांच्या बोलण्यामुळं त्यांना कुठंतरी त्यांना नुकसान होणार आहे, अशी लोक मग आमच्यासारख्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण मला एवढंच माहिती आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, नियमाला धरून काम करतो, राज्याच्या हिताचं, पक्ष संघटनेच्या हिताचं काम करतो. त्यामुळं असं कुणीही कितीही टार्गेट मला करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा त्याचा कसलाही परिणाम या ठिकाणी आमच्यावरती होणार नाही, आमच्या चाहत्यांवरती होणार नाही, आमच्या समर्थकांवरती होणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी शंका उपस्थित केली आहे की स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर जर मंत्री जागा होणार असेल तर ते दुर्दैवी आहे. मंत्र्यांच्या खात्यात काय झालं, कारोबार बघितला तर अधिक चांगलं.
कुठल्या कुठल्या बाबतीत?
स्टिंग ऑपरेशन.
स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर हे सगळं समोर आलं असं प्रकाश आंबेडकर
कुठं स्टिंग ऑपरेशन केलं? कुणाचं केलं? कुठं स्टिंग ऑपरेशन कुठलंच
त्यांनी अनेक व्हिडिओ आणि त्यांनी जे पुणे पोलिसांसमोर जे मांडलं की हे इतके पैसे खातात, तितके पैसे खातात.
मला एक सांगा मॅडम, उद्या यादी कुठली कुणी लिहिल आणि कोण कुठं पैसे खातं म्हणून दाखवल, त्याचा पुरावा द्या ना. तुम्ही म्हणता ना स्टिंग ऑपरेशन केलं, स्टिंग ऑपरेशनचं काय रेकॉर्डिंग असेल, <coughs> ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पोलिसांच्या द्या ना, त्याची होऊ द्या चौकशी. आमची कसल्याही प्रकारच्या पण जे काय आरोप समोर आमच्यावर केले त्याच्याबद्दल पुरावे असतील तर द्या. पुरावे काय नसणार आणि हवेत तीर मारायचे असल्या हवेत तीर मारणाऱ्यांकडं आम्ही या ठिकाणी फारसं लक्ष देत नाही.
धंगेकर आणि नाना पटोले या दोघांनी प्रश्न उपस्थित केलाय की आम्ही 36 पब्स आणि वेगवेगळे जे रेस्टॉरंट इलिगल होते याची यादी समोर आल्यानंतर त्याच्यावरती तोडक कारवाई सुरू झाली. मग जर ते अनधिकृतपणे सुरू होते तर आमच्या तक्रारीच्या आधीपासून त्यावरती कारवाई का करण्यात आली?
हे बघा, मुळात पब असतील, रूपटॉप रेस्टॉरंट असतील किंवा परमिट रूम बार असतील, यांना इमारतीचं कंप्लिशन सर्टिफिकेट देण्याची जबाबदारी ही स्थानिक नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, महानगरपालिकांची आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं नियंत्रण काय आहे? वेळेची मर्यादा पाळली जाते का? जी काही मद्याच्या संदर्भामध्ये अवैध मद्य विक्री तिथं केली जाते का? या ठिकाणी तिथं काही गैरव्यवहार म्हणजे मद्याच्या ह्याच्यामध्ये काय बाकीच्या काही ड्रग्ज वगैरे अशा पद्धतीचे कुठं सापडतात का? या गोष्टी तपासण्याची जबाबदारी राज्य उत्पादन शुल्क विभागाची आहे. पण तरीसुद्धा ज्या ज्यावेळी अशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त होतात तेव्हा त्या तक्रारीची पहिली चौकशी केली जाते आणि चौकशी केल्यानंतर जर त्याच्यामध्ये नियमबाह्य बांधकाम असेल किंवा अमुक एवढ्या स्क्वेअर फीटला परवानगी मिळालेले वाढीवचं अनधिकृत बांधकाम केलेलं असेल तर नियमित चालू राहणारी ही प्रक्रिया आहे आणि या कारवाई होत असतात. आता राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या परिसरामध्ये गेल्या 8 दिवसात 49 बार, रेस्टॉरंट, पब जिथं जिथं इलिगल काही दिसलं, अवैध काही दिसलं, बेकायदेशीर काही दिसलं, त्यांना तातडीनं नोटिसा देऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळे कुठेही कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही.
सर, जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलेले आहेत, माझ्या मागे मनू लावून अग्रवाल यांना वाचवण्याचं काम सरकार करते.
वंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कोणी फाडला? तो तर त्याला कोणी फाडायला लावला नाही आव्हाडांना, त्यांनी स्वतःहून त्वेषात आवेशात येऊन फाडला ना. मग असं स्वतः चूक करायची आणि कुठलं तरी प्रकरण वळवायसाठी माझ्यावरती लावलं, तुम्ही स्वतः केलंय.